नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आजी, कुठे राहते?
इथं.
हा?
इथं राहतो आलो याला कन्यानगर.
काय आहे आज?
आज काय, बुधवार.
हा?
बुधवार.
हा?
बुधवार आहे ना आज.
बुधवार आहे का? इथे काय आहे? तू इथे कशासाठी आली?
कशासाठी आलो? मतदान सभासाठी आलो.
हे खबर आहे?
सभासाठी आलो. हा.
हा, प्रचारला आली.
हा.
कोणाची सभा आहे आजी? कोणाची आहे सभा?
हा.
सभा कोणाची आहे?
याचं नाव काय? भोरची, भोरची.
मोहरची.
हम्म.
कोण आहे मोहर?
भवर, भवर.
अच्छा.
हा.
काय मतदान आहे ना?
हा.
कधी आहे मतदान?
आज कोणत्या सोमवारी आहे ना.
सोमवारी आहे.
हा.
कोणाला आहे मतदान मग?
आता कोणाला कशाला मतदान टाकणंच आहे ना याला, याला फुलाला आपल्या.
हा? काय म्हटलं आजी? अगं, तुझं मतदान कोणाकडे आहे?
काय बाबा, मतदान आहे भोवर कट.
मतदान नाही करशील का?
हा, तर नाही लागत ना.
हा?
हाव ना, करायचं ना.
घरकुल वगैरे मिळालं का तुला? घर मिळालं का?
घर नाही ना, घर नाही मिळालं नाही.
नाही मिळालं.
खऱ्याला काय खरं सांगायला.
ते थांब रे, मधा मधात कशाला येतं?
हो, नाही मिळालं.
आजी, तू निळा झेंडा घेऊन आलेली आहे. निळा झेंडा हे काय खोल हा झेंडा का?
हा.
झेंडा.
झेंडा पाला ना.
झेंडा, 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 झेंडा. तुम्ही बघू शकता, आरपीआयचे झेंडे निळे सुद्धा या ठिकाणी आहे. हे बघू शकता, एक आजी आहे आणि आजीच्या हाती निळा झेंडा आहे. आजी, तू जय भीम आली आहे का?
हा, जय भीम.
अरे, जय भीम.
जय भीम.
काय नाव आहे आजी?
सुमनबाई मस्के.
ए, कोण बाई मागची आहे का?
हा हा.
कोण आणलं तुला इथं?
हा, भवरना.
हा?
भवरना आणले.
कोण आणलंय?
हा हा.
आता मत कोणाला देशील तू?
मत का?
हा?
हा, याला देईन आपल्या कमळाचं फुल.
तुझं मत कोणाला देशील?
कमळाचं फुल. हा हा.
अरे वा वा, बरोबर आहे, आजी बरोबर आहे.
हा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
एका परत त्याचाच आहे ना.
हा, हा.
हा.
सगळे तुम्ही जालन्याचेच आहे?
हा, जालन्याच्याच आहे.
है ना?
कन्यानगर, कन्यानगर, कन्यानगरच्या सगळ्या.
कल्याणनगरचे आहे सगळे?
हा, कन्या.
जय भीमवालेच आहे का हे?
सगळ्या नाही आहे.
हा का?
हा.
चला चला, ठीक आहे, जय भीम. बहुतेक या ठिकाणी जे आहे नरेंद्र मोदी या ठिकाणी जे आहे अमित शहा जे आहे या ठिकाणी आलेले आहे सभेला. हे बघू शकता तुम्ही दृश्य.
आहे जालना आलेला आहे. बँड बाजाचा साथ त्यांचं स्वागतसुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि आता सभा जो आहे अमित शहाजी ते या सभेला मार्गदर्शन करणार आहे. बघू शकता, जे ग्राउंड जे आहे आझाद मैदान, ते आम्ही तुम्हाला दाखवतो. लगभग संपूर्ण ग्राउंड जे आहे ते भरलेलं आपल्याला दिसून येणार आहे आणि या आलेला आहे आणि संपूर्ण जे कार्यकर्ते या सभेला आलेले आहे आणि अमित शहाजी यांचं सुद्धा या सभास्थळी आगमन झालेलं आहे. आणि जालनातूनच नाही तर जालना मतदारसंघामधून जे आहे संपूर्ण जे कार्यकर्ते आहे सभेला ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता त्यांच्या स्वागतासाठी जे आहे बँड या ठिकाणी ढोल ताशे तुम्हाला मी दाखवत आहे. मोठ्या प्रमाणात ढोल ताशे सुद्धा या ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी स्वागत त्यांचं झालेलं आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये अमित शहा यांचं स्वागत केलेलं आहे. आणि
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।